नमस्कार, स्वागत तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवतोय ड्रायफ्रूटचे लाडू. खारीक खोबरं आणि ड्रायफ्रूटपासून आपण छान असे लाडू बनवतोय पौष्टिक. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा. आपण रेसिपी सुरुवात करूया. एकदम छान इथं आपण लाडू बनवतोय खारीक खोबऱ्याचे. थंडीमध्ये एकदम असे पौष्टिक असे लाडू बनवतोय. तर आपण रेसिपी सुरुवात करूया. आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर सर्वात आधी इथे ना खारीक खोबरं दळून आणायचं आपल्याला असं बारीक गिरणीमधून. त्यानंतर त्यानंतर इथे मी डिंक, बदाम, वेलची, त्यानंतर अक्रोड, जायफळ, काजू आणि सनफ्लॉवर सीड घेतले. ते सर्व मी इथे दोनशे पन्नास ग्रॅम याप्रमाणे घेतलं आहे मी इथं सर्व. तर या पद्धतीने घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे दोन किलो खारीक एक आणि एक किलो खोबरं आहे. तर त्याप्रमाणे मी इथे दोनशे पन्नास ग्रॅमप्रमाणे हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. आता हे सर्व बारीक कट करून घ्यायचं आपल्याला काजू आणि बदाम. इथे मी बदाम घेतले. तर बदाम आपल्याला इथे बारीक कट करून घ्यायचे. एकदम असे छोटे छोटे पीस करायचे बदामचे आपल्याला इथे. हे पहा, या पद्धतीने ते असे बारीक कट करायचे सर्व बदाम. ह्या पद्धतीने ते बारीक कट करून घ्यायचे. त्यानंतर काजू पण ह्याच पद्धतीने आपल्याला बारीक कट करून घ्यायचे. ते सर्व काजू घेतले मी त्यांना ते हे आपण एकदम बारीक असे कट करून घेऊ. तर इथे मी दोन किलो खारीक आणि एक किलो खोबरं घेतलं आहे. त्यानंतर काजू बदाम मी इथे दोनशे पन्नास ग्रॅम या पद्धतीने घेतला आहे. काजू बदाम अजून ह्याच पद्धतीने घ्यायचे आपल्याला, असं एकदम बारीक कट करून घ्यायचे. आता इथे मी खारीक आणि खोबरं गिरणीमधून बारीक दळून आणले. त्यानंतर इथे मी बदाम आणि काजू बारीक कट करून घेतले. आता हे बाकीचं आपल्याला तुपामध्ये तळून घ्यायचं आहे आणि गूळ आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर इथे मी चाकूच्या साहाय्याने गूळ कट करून घेते. इथं आपल्याला बारीक गूळ कट करायचा आहे. या पद्धतीने असं गूळ कट करून घेते. तिथे आपल्याला गूळ आहे ना ऑर्गॅनिकच घ्यायचा आहे, चांगल्या क्वालिटीचा इथे आपल्याला गूळ घ्यायचा आहे. वितळून घेऊ.
आता हा गुळ इथं कट करून झालाय. आता इथे येत नाही तर तूप घेतलंय आपण. तूप पण येतं आपण एक किलो घेतलंय, अजून पण आहे, जर लागलं तर आपण परत यूज करणार आहोत. आणि ही कढई घेतली. आता ह्या कढईमध्ये आधीच तूप घातलंय आपण, गरम केलंय, तर त्याच्यामध्ये आपण हा जो गुळ आहे बारीक केलेला हा गुळ आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. हा सर्व गुळ आहेत ना आपण याच्यामध्ये घालून घेऊ. आणि इथनं गॅस आपल्याला इथं कमीच करायचा आहे, कमी फ्लेमवर करायचं आहे आपल्याला इथं, कारण की जास्त जर फुल गॅस केला तर हा गुळ इथं लागला जाईल. आणि कढई पण आपली स्टीलची आहे, त्याच्यामुळे नाही याची काळजी घ्यायची आहे आपण. हे जे तूप आहे हे पण वरून आपण घालून घेणार याच्यामध्ये, म्हणजे ना हे व्यवस्थित वितळून होणार आहे. हा गुळ आहेत ना छान मेल्ट होईल आणि खाली चिपकणार नाही.
आता हे छानच आपल्याला वितळून घ्यायचं आहे गूळ याच्यामध्ये आणि एकसारखं मिक्स करत राहायचं, याच्यामध्ये हलवत राहायचं, म्हणजे काय खाली लागणार नाही खाली कढईला.
म्हणजे आपल्या हातामधली जी उन्हातली असते ना ती सोडायची नाही आपल्याला खाली. जर ती सोडलीत ना तर मग हे अजून मेल्ट नाही झालेले, गरम नाही झालेले, आणि मग ते ना स्टीलची कढई असल्यामुळे काय होतं खाली लागायची शक्यता असते. स्टीलची असू द्या किंवा जर्मनची असू द्या, कोणती पण कढई असू द्या, पण येत ना जर आपण जर त्याला हलवत नाही राहिलं जोपर्यंत हे गरम होत नाही, मेल्ट होत नाही तोपर्यंत, तर मग ते लागलं जातं खाली लगेच, कारण गोळ असल्यामुळे ना लगेच ते खाली करपलं जातं.
हे बघा असं झालंय आता, म्हणजे सुरुवात झाली याच्यावाली वितळायला, मेल्ट व्हायसाठी. बघा छान होत आहे आता. आणि हे ना कमी गॅसवरच होऊ द्यायचंय आता आपल्याला. असंच झालं ना म्हणजे व्यवस्थित हे आपल्याला छानपैकी आता असं मेल्ट होणार आहे गुळाचं. गॅसवर होऊ द्यायचंय आपल्याला आता हे, आणि हलवत राहायचंय मधून मधून. हे बघा असं आहेत ना, म्हणजे का खाली काय होतं ते गरम असतं ना, ते चिटेवरती उडायला लागतात, म्हणून आहेत ना हे हळूहळू येत नाही हलवत राहायचं आणि कमी गॅसवर होऊ द्यायचं. हे आता नाही लागणार हे अजिबात पण. हे होतं आहे कमी गॅसवर, तोपर्यंत आम्ही नाही दुसऱ्या गॅसवर इथे ही कढई घेतली आहे.
त्याच्यानंतर याच्यामध्ये ना दोन चम्मच तूप टाकायचं आपल्याला. आणि आता जे ड्रायफ्रूट आहेत ना आपल्याला ते छान असे भाजून घ्यायचे याच्यामध्ये. तर इथे सर्वात आधी आपण बदाम जे कट करून घेतले ते भाजून घेऊ. ते छान असे आपल्याला तांबूस रंग येईपर्यंत असे हलकेसे भाजून घ्यायचे आपल्याला.
थोडासा गुलाबी रंग येऊन द्यायचा आहे आणि जास्त फुल गॅसवर नाही भाजायचं आहे, म्हणजे फक्त गरम करून घ्यायचं आणि कमी गॅसवर भाजायचं, म्हणजे छान क्रिस्पी भाजलं जातं हे एकदम.
आपले बदाम छान असे भाजून झाले, हे पहा या पद्धतीने ते भाजून घ्यायचे. आता हे एका याच्यात काढून घेऊ आपण. ज्या मग आपण जमिनीमध्ये ठेवलंय ना खारीक खोबरं त्याच्यामध्येच हे टाकून घ्यायचं. आणि याच्यामध्येच आता परत आपल्याला
जास्त भांडे भरवायचे नाही, म्हणजे भांडे निघणार नाही घासायला. <laughs>
दोन चम्मच तूप टाकू आणि आपण आता काजू भाजून घेऊ याच्यामध्ये. तर काजू पण आपल्याला त्याच पद्धतीने भाजून घ्यायचे, छान असे लालसर होईपर्यंत
बदाम भाजायला थोडा वेळ लागतो, काजू भाजायला वेळ नाही लागत अजिबात.
पटकन भाजतात.
हो छान अशीच भाजून घ्यायची आता आपल्याला आणि लगेच परत त्याच्यामध्येच काढून घ्यायचंय आता. आता आपण काय करू, ह्याच पद्धतीने ना हे सर्व भाजून घेणार आहे आणि मग हे आपल्याला मिक्सरमध्ये पण दळायचे. आता भाजून झाले का मग मिक्सरमध्ये दळताना दाखवते मी.
इथे आपले काजू पण छान असे भाजून झाले, पहा या पद्धतीने भाजून घ्यायचे. आता हे पण त्याच कढईमध्ये आपल्याला टाकायचे, जास्त भांडे अजिबात भरवायचे नाही. ठीक आहे, हां, कमी भांड्यामध्ये बनवायचं एकदम छान असं.
हा हा अजिबात नाही भरवायचे. हा घासायला काढायचे नाही भांडे.
हे पहा,
मी सांगते माझ्या व्हिडिओमध्ये की भांडे निघाले तरी चालेल, आणि तू सांग कमी भांडे निघाले पाहिजे.
भांडे कमी भांड्यांमध्ये कमी भांड्यांमध्ये काम करायचं म्हणजे आपल्याला काम होणार नाही.
हा. आता आपण ह्याच प्रकारे आहेत ना अक्रोड पण भाजून घेतले आणि अक्रोड एवढे छान होते ना, खूपच मस्त. आणि हे खूप महत्वाचे असतं आपण लाडूमध्ये याच्यामध्ये हे युजच करायला पाहिजे, कारण की आपले सांधेदुखी गुडघेदुखी खूप भारी असतं आणि स्किनसाठी पण याच्यातलं जे ऑइल असतं का ते खूप छान असतं. फ्लावर शीट आहेत ना, तर हे पण असेच भाजून घ्यायचे, याच्यात पण तूप टाकून आपण हे भाजून घेतोय बघा. आणि छान याचा पण असा मस्त ब्राऊन कलर होतं भाजायचं आपल्याला, खूप छान असतं. दाताखाली जेव्हा येतात ना कुरकुरीत आणि एकदम भारी असतं ते, खूप भारी लागतं खायला. हे सनफ्लावर सीड पण आपले छान भाजले गेले, त्याचा छान त्याचा कलर आलाय, पण आता दिसणार नाही तर बहुतेक कॅमेऱ्यामध्ये. आता इथे ना आपण इथंच ह्याच ट्रेमध्ये काढून घेऊ टक्क्याच्यामध्ये. आणि हे ना आता थंड झालं ना मग आपण हे दळून घ्यायचंय. आणि दळायचं पण आपल्याला कसं आहे, जाड बारीक दळायचंय. हे बघा हे दोन्ही पण आता आपले अक्रोड आणि हे सनफ्लावर सीड भाजून झाले आणि हे आपण आता दळून घेऊ. हे तीळ घेतलेले आहेत बघा एकदम, म्हणजे तिळाचे पण दोन तीन प्रकार येतात, पॉलिश केलेले वगैरे असतात, व्हाईट वगैरे एकदम असतात, ते नाही घ्यायचे लाडूसाठीच नाही आपल्याला, असे गावठी तीळ घ्यायचे ते बघा, असे थोडेसे मळकट कलरचे असतात बघा हे. आणि हे छान आपल्याला भाजून घ्यायचे.
हे भाजताना ना तीळ जर जास्त भाजले गेले तर हे काय होतं, कडप कडवटपणा लागतो याचावाला, म्हणून हे तीळ भाजताना ना जरा काळजी घेऊन भाजायचे आणि पटकन भाजले गेले पाहिजे, लगेच गॅस बंद करायचा आहे आपल्याला. हा तीळ आपले आता भाजले गेले, याच्यामध्ये घालून घेऊ लगेच, कारण हे काय आपल्याला तीळ तळायचे वगैरे नाही, डायरेक्ट याच्यामध्ये घालून घ्यायचे आपल्याला. तळायचे तुम्ही तळू पण शकतात, काही प्रॉब्लेम नाही, पण मला नाही तळायचे. तूप टाकलंय आता आपण आणि छान गरम झालंय बघा तूप. आता याच्यामध्ये आपण हा जो डिंक घेतलेला आहे ना, हा डिंक आपल्याला तळून घ्यायचा आहे, थोडं थोडं टाकायचा आहे, एकखटीने टाकायचा, कारण तो येत ना खूपच असा फुलतो, त्याच्यामुळे थोडं थोडा डिंक आपल्याला टाकायचा आहे आणि तो तळून घ्यायचा आहे आपल्याला. छान फुलायला सुरुवातीला त्याचा छान आपला असा आता हा डिंक तळून झाला. आणि एवढा एवढा डिंक टाकलेला होता, पण किती थोडासा टाकलेला होता तरी पण तो एवढा भारी असा छान फुगला आहे ना, छान तळून झाला. आता हा एवढा आपण अर्धा डिंक तळला आहे. आता हा जो बाकीचा आहे ना, हा पण बघा मी आता टाकते तो पण तो पण किती छान होतो. आणि जास्त नाही टाकायचा आहे, थोडा थोडा टाकायचा आहे, म्हणजे छान फुगतो तो. आणि कढईमध्ये ना जागा पण राहते मग त्याच्यासाठी. किती छान फुगायला सुरुवात होते. म्हणजे याच्यामध्ये ना तूप व्यवस्थित आपलं छान तुपामध्ये बनवा, तेलामध्ये बनवा, पण ते छान असं आपलं तापलं पाहिजे तूप तेल जे पण असं ते. आणि हा मग व्यवस्थित तळला जातो आणि छान फुगतो. ह्याच प्रकारे ना आपण आता हा बाकीचा पण जो राहिला आहे ना थोडासा डिंक, तो पण आपण असंच तळून घेणार आहे. आपलं तळून आता हा थंड होतोय ना, तोपर्यंत आपण काय करू, हे जे आधीच आपण गरम करून घेतलं, हे जे तूप टाकून भाजून घेतलंय ना, हे आपण आता दळून घेणार आहेत या मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता हे आपल्याला जास्त बारीक नाही दळायचंय, थोडंसं असं जाडसर म्हणजे थोडं रवाळ रवाळ जे म्हणतात ना आपण तसं दळायचंय, नाही तर जास्त बारीक जर दळायला गेलं ना याचं डायरेक्ट तेल तयार होणार, त्याच्यामुळे जास्त बारीक आपल्याला हे दळायचं नाही. सर्वात पहिलं आपण आता हे दळून घेऊ. हे आता आपण हे पण हे बघा असं एकदम आपण ना जास्त असं बारीक नाही केलंय, असंच रवाळ रवाळ दळून घेतलंय ते बघा. हे सगळं अशाच प्रकारे दळायचं आहे आपल्याला. आणि हे ना ही जी टोकरी आहे याच्यामध्येच आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. आणि हे काढून घेतलं की मग आपण लगेच जे सनफ्लावर राहिलेले आहेत ना ते आपण दळून घेऊ आता याच्यामध्ये. आणि हे राहिलं तरी याला काही हरकत नाही, कारण याच्यामध्ये आपल्याला हे दळायचं आहे. एक हजार तास राहिलं तर याच्यामध्ये घालून घ्यायचं. आता ह्या बिया पण आपण अशा दळून घेऊ. आता हे पण आहेत ना, ह्या सनफ्लावरच्या बिया पण आपण दळून घेतल्या, जास्त ह्या पण बारीक नाही केल्या आपण, जसं मी तुम्हाला मगाशी दाखवलं. हे बघा असंच आपल्याला दळून घ्यायचं आणि याच्यामध्ये घालून घ्यायचं. म्हणजे हे काय माहिती आहे, हे थोडंसं जाडसर ठेवलं ना तर दाताखाली पण खायला पण छान वाटतं, दिसायला पण डोळ्यांना छान दिसतं. आणि ना जे गिळगिळ वाटतं बघा खाताना ते असं होत नाही, त्याच्यामुळे थोडंसं काही हे जाडच ठेवायचं आहे आपल्याला. आता हा डिंक आहेत ना हा पण दळून घ्यायचा आहे. शक्यतो हा डिंक दळून जरी नाही घेतला तरी चालेल, खलबत्ता घ्यायचा आणि खलबत्त्यामध्ये ना थोडासा कुटून जरी घेतलात ना तरी हा क्रिस्पी खूप छान होतो. पण आता सध्या आहेत ना थोडासा टाइम झालाय म्हणून आम्ही ना फास्ट करायचं, त्याच्यामुळे आम्ही आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घेतोय.
हे बघ, आता हे ना दोन वेळेस करून दळून घेऊ आपण. आपलं डिंक पण आता दळून झालेलं आहे. हे बघा छान असं झालंय. आणि जास्त आपल्याला येत ना हा असं एकदम त्याचं तेल निघतं मग खूपच बारीक जर केलं तर छान होतो हा. हे बघा मस्त असा दळून झालाय. आता याच्यामध्ये आपण हा पण घालून घेऊ डिंक. आणि आता आपण काय करणार आहे, हे जे मिश्रण आहेत ना सर्व केलेलं मोठ्या टोकरीमध्ये ना आपण मोठ्या कटोरीमध्ये त्याला ट्रान्सफर करून घेणार आहे. म्हणजे ते ना आपल्याला हलवायला सोपं जाईल आणि सर्व जे अजून गूळ वगैरे आपल्याला त्यात घालायचं आहे ते मिक्स करायला पण एकदम सोपं जाईल.
तर आपण मोठ्या टोकरीमध्ये ना सर्व मिश्रण आहे ना याच्यामध्ये मिक्स करणार आहोत, कारण ती टोकर छोटी पडते, त्याच्यामध्ये मोठ्या टोकरमध्ये घ्यायचं आणि छान असं मिक्स करायचं.
हे बघा, हे असं आपल्याला मोठ्या टोकरीमध्ये घेऊन आणि छान असं मिक्स करायचं आहे. आणि हे सगळे जे आपण टाकले आहेत ना याच्यामध्ये सगळं याच्यामध्ये हे लागलं गेलं पाहिजे, व्यवस्थित असं मिक्स झालं पाहिजे. ह्या प्रकारे असं सगळं आपल्याला करून घ्यायचं. बघा बरं, ही मोठी टोकरी घेतलीत ना तर छान याच्यामध्ये मिक्स करता येते. छोटी टोकरी होती ना ती त्याच्यामध्ये अजिबात असं मिक्स करायला वगैरे जमत नव्हतं आणि खाली सांडत होतं. म्हणून कधी पण घेतानाच ना असं मोठं भांडं घ्यायचं, म्हणजे छान मिक्स होतं याच्यामध्ये. आता हे सर्व मिक्स केलं आपण, याच्यामध्ये काही पीठ वगैरे काहीच नाही वापरले, गहू वगैरे वापरलेले नाही याच्यामध्ये काहीच, एकदम प्युअर लाडू हे बनवतोय आपण. हे बघा आता हे झालंय आपलं मिक्स. आणि आता काय करायचं आपल्याला, हे जे हिरवी इलायची ना ही आपल्याला दळून घ्यायची, थोडी साखर टाकून त्याची पावडर तयार करून घेऊ आपल्याला, मग याच्यामध्ये टाकायची. आता छान वितळ आहे बघा किती छान झालंय. आता हा जास्त आपल्याला असा गरम पण नाही होऊन जायचा, जास्त वितळून पण नाही द्यायचा आहे, नाही तर हा कडक होईल. आता ह्या स्टेजला आपल्याला इथं गॅस बंद करायचा आहे. आणि आता हे आपण उचलून घेणार आहोत. अल्लाद उचलायचं आहे कारण हे खूप गरम असतं. आणि हे याच्यामध्ये आपण मिक्स करणार आहोत डायरेक्ट. आणि हे सगळं व्यवस्थित आपल्याला काढून घ्यायचंय. किती छान कलर आला बघा, गुळ एकदम छान वापरलेला आहे ना, त्याच्यामुळे ना त्याचा कलर खूप मस्त आहे आणि टेस्ट पण खूप भारी लागते. तर गूळ कधी पण चांगलाच वापरायचा आहे आपल्याला ह्या लाडूंसाठी, कारण की आपण ह्या वस्तू काय असतं सारखं सारखं बनवत नाही आपण, वर्षातून कधीतरी एकदा बनवतो आणि ते पण थंडीच्या वेळेस, म्हणून हे एकदा व्यवस्थित काढून घ्यायचं. आता दोन दोन काय इथं हे झाले आहेत ना, आणि हे आता लगेच ना पटपट आपल्याला मिक्स करायला घ्यायचं ते छान मिक्स करून घ्यायचे आणि पटपट मिक्स पण करायचं. इथून पुढची जी प्रोसिजर असते ना ती एकदम फास्ट करायची असते आपल्याला, म्हणजे ना हे जोपर्यंत थंड होत नाही ना तोपर्यंतच लाडू छान होतात, नंतर लाडू जमत नाही मग बवाळायला. म्हणून हे ना आधीच व्यवस्थित व्यवस्थित असं एकत्र करून घ्यायचं आणि लगेच लाडू बांधायला घ्यायचं. फक्त हात लागेल असंच बांधा नाही, एकदम गरम घ्यायला हातामध्ये घ्यायला हात घालून <laughs> असं नाही झालं पाहिजे. मग मी सांगितलंय की गरम गरमच करा आणि मग गरम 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 गरमच करायला घेणार तर माझ्या नावाने मग मारणार म्हणे.
हाताला चटके नाही बसले पाहिजे. गरम नका बांधू, थोडंसं थंड होऊ द्या,
हा, थोडंसं हात लागेल असं थंड होऊ द्यायचंय, पण मग फास्ट प्रोसिजर
कोमट झालं पाहिजे. फास्टमध्ये करा फक्त
हा अशी करायची. तर हे आता हे कसं आहे माहिती का, ही सर सवय आम्हाला नेहमी, कारण आमचा आहे बिझनेस लाडूचा, त्याच्यामुळे
वेलचीन ते
हे कसं बनवायचं हे नेहमी बनवतो आम्ही. आता बाकीच्या लोकांना हे वर्षातून एकदा बनवायची सवय, पण आम्ही वर्षातून एकदा किती वेळेस बनवत असतो त्याची गिनती पण नाही. <laughs>
<laughs> कधी पण ऑर्डर येते, कधी लाडू घ्या.
कधी पण ऑर्डर येते, आज ऑर्डर आली का उद्या लगेच तयार ठेवायला लागतं, असं आहे ते.
हा
हे बघ किती छान असं मस्तपैकी मिक्स झालंय आता. आणि आता आपण लगेच फास्ट याच्यामध्ये ना ही जी मी सांगितलं होतं ना जी हिरवी इलायची आहे ती छान आपण आता अशी दळून घेतली आहे आणि त्याच्यावरती घालून घेऊ. थोडासा जास्त नाही टाकायचं आहे ना इलायचीचा फ्लेवर, जास्त डार्क फ्लेवर नाही करायचं, चांगलं नाही लागत. आणि हे जायफळ, जिथं गुळ असतो तिथं जायफळ पाहिजेच, कारण त्याची टेस्ट खूप छान लागते. पण ते पण जास्त नाही टाकायचं आपल्याला, असंच थोडंसं आपण किसून टाकणार आहे, अर्ध टाकणार आहे आपण याच्यामधून. आणि आता हे सगळं सामान मी सांगितलेलंच आहे, याच्या आधी तू सांगितलंय ना गं किती किती घेतलंय, म्हणजे आधी तर बोललंच आहे, हां सुरुवातीला सगळं बोललेलं आहे आपण किती किती साहित्य घेतलंय हे.
हो सांगितलं आधी सर्व सांगितलं ना सुरुवातीला काय किती घेतलं आपण. हम्म.
म्हणजे दोन किलो खारका आहे आपल्या, ते दोन किलो खारका घेतले आपण, दीड किलो खोबरं घेतलंय. म्हणजे जेवढे खारका घेतलेत ना तेवढं आपल्याला खोबरं घ्यायचंय. आणि गुळ पण आपण दोन किलो घेतलेला आहे. जर कोणाला कमी जर गोड पाहिजे असेल तर तुम्ही दीड किलोच गुळ घ्या, तरी पण चालतंय. कारण की खारका आपण दोन किलो यासाठी घेतो की आपण जेव्हा त्याच्यात ज्या बिया काढतो ना त्या अर्धा किलो तर बिया अशाच वाया जातात, म्हणून मग त्याचं माप सगळं दीड दीड किलो बरोबर होतं. तर आता एवढं बघा आपण एवढं घेतलंय, एवढं जायफळ आपण तसंच ठेवणार, जास्त जायफळ घ्यायचं नाही. आपल्याला मिक्स करून घ्यायचं बरं का. आता हे जसं जसं हे लागलेलं आहेत ना त्याला काढून घ्यायचं आणि फास्ट हे आपल्याला गरम करून घ्यायचं आहे तसं, सॉरी मिक्स करून घ्यायचं आहे, गरम करून तर झालंय.
<laughs> मिक्स करून घ्यायचं आता सगळं, असं एकजीव करून घ्यायचं.
हां व्यवस्थित एकदम लागलं पाहिजे. आता आहेत ना मी आता हाताने घेणार आहे, कारण की झालंय थोडंसं कोमट, तर आपण आता हे थोडंसं असं हाताने घेऊ. म्हणजे जे आपण टाकलेत ना याच्यामध्ये जायफळ आणि वेलची ते व्यवस्थित मिक्स होत,
हम्म.
म्हणजे हात लावता येईल असं झालंय. आणि आपण आहेत ना हे बांधून घेऊ लागलो. आता किती छोटे पाहिजे किती मोठे पाहिजे आहेत ना आपल्या पद्धतीने आपण बांधून घ्यायचे. हे बघा शक्यतो आहेत ना जर मीडियम साईजचे लाडू पाहिजे असतील ना तर बघा तूप बघा किती याच्यामध्ये सगळं सामान येत ना एकदम व्यवस्थित परफेक्टली झालेलं आहे. हे बघा एकदम छान. आणि जर समजा असे नॉर्मली लाडू बांधायचे ना आपल्याला एकदम जास्त मोठे नाही जास्त छोटे नाही, तर असं माप घ्यायचं आपलं असं मुठीचं, आणि ह्या मुठीने ना असं दोन्ही हाताने दोन लाडू तयार होतात. हे बघा ह्या पद्धतीने असे आपले लाडू बांधून घ्यायचे. आता नाही मी सुरुवातीला तुम्हाला दाखवते. आता हे ना फास्ट फास्ट आम्हाला बांधून घ्यायचे, कारण एक जण व्हिडिओ काढते एक जण बांधते, जमणार नाही, त्याच्यामुळे आता फास्ट फास्ट बांधून घेतो आम्ही.
<laughs> तर आम्हाला
फक्त आता तुम्हाला सुरुवातीला एवढे लाडू बांधून दाखवले बघा. आता हे सगळे बाकीचे आहेत ना असेच लाडू आम्ही दोघी जणी फास्ट बांधून घेतो.
शेवटी दाखवतो तुम्हाला कसे झाले लाडू.
हम्म हां पण आवाज घे बांधून, हे आत पडले का मग परत गरम करायला जायचं.
हा मग पटपट बांधते, तुम्हीच करायचं, मी नाही करत.
हा हे बघ छान मस्तपैकी लाडू बनवून तयार होणार आहेत आपले. आणि सगळं सामान आहे त्याच्यामध्ये एकदम परफेक्टली झालंय.
मला येतं
जेवढं जेवढं सांगितलेत ना याच्यामध्ये एकदम परफेक्ट डोळे झाकून हेच माप घेतलं तुम्ही ना तर तुमचे लाडू एकदम छान बनवून तयार होणार. ह्याचप्रमाणे घ्यायचं. जर म्हणजे तुम्हाला जर दोन किलो खारका जर घ्यायचा असेल तर त्याप्रमाणे हे परफेक्ट माप आहे. जर एक किलो खारकाचे जर बनवायचे असतील तर मग याच्या अर्धा अर्ध सहा सगळ्या वस्तू घ्यायच्या. आता आम्ही येत नाही सगळे लाडू आहेत ना असेच आता वळून घेतोय, असे बनवून घेतोय फास्ट फास्ट. आता व्हिडिओच्या काही नादी लागत नाही, तर लाडू पडून जाईल सगळं. <laughs> घे.
लाडू खाता तुम्ही? घ्या एक एक.
<laughs>
सर्वांसाठी लाडू आहे, सर्वांनी यावे, खाऊन जावे.
हा, सगळ्यांनी यायचं, व्हिडिओ बघायचा.
व्हिडिओ पूर्ण पाहायचं बरं, मग लाडू खायला यायचं.
हा, आणि मग लाडू खायला यायचं, कसे झाले ते पण सांगायचं.
चला.
एवढ्या मटेरियलमध्ये ना खूप छान, खूप टेस्टी आणि एकदम मस्त लाडू बनवून तयार झालेले आहे. छान झाले ना विद्या?
हो, एकदम मस्त, एकदम छान असे लाडू झाले.
कलर पण खूप छान आलाय ना? एकच नंबर, खूपच भारी झालाय. क्या बात आहे.
या खायला.
म्हणजे हे परफेक्ट माप आहे. एवढ्या मटेरियलमध्ये ना एवढे सारे लाडू.